दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या सर्वत्र गुन्हेगारीचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. शहर आणि त्यातल्या त्यात ग्रामीण भागात देखील टवाळखोर दहशत माजवण्याचा प्रयत्न करताना दिसून येत आहे. त्यातच आता मालेगाव तालुक्यातील झोडगे येथून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. कंधाणे रोडवरील भारत पेट्रोल पंप कंपनीच्या पेट्रोल पंपावर फायरिंग झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. लुटीच्या उद्देशाने हे हल्लेखोर आले असून मालक कुठे आहे, 15 पेटी द्या अशी मागणी करत त्यांनी पेट्रोल पंपावर फायरिंग केल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण दिसून येत आहे. पंपावर काम करत असलेल्या एका इसमाचा मोबाईल हिसकावून शेवटी या संशयितांनी पळ काढलाय. घटनेची माहिती मिळताच अप्पर police अधीक्षक अनिकेत भारती यांच्या समवेत स्थानिक गुन्हे शाखेचे API Hemant Patil, police कर्मचारी देवा गोविंद, तालुका police स्टेशनचे police अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. दरम्यान या संपूर्ण प्रकरणामुळे आता नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून police आरोपींचा शोध घेत आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.